आता खय आपण मळ्यात आहोत, बरोबर? चला मळ्यात. हा काय लक्ष आहे तुम्हा तळ्यात. बघलास असं करतास ना, फसलास की नाही तुम्ही? बघा बाकीच्यांचं लक्ष होतं का सगळ्यांचं? मग तुमचं तुमचं माझ्यावर लक्ष, फसलास नाही नाही असंच असतं, बोलायचंच असतं. हा ये वहिनी अशी ये. हा अरे हो. चला तळ्यात मळ्यात. हा दोन्ही पाय एकदम. हा चला मळ्यात. आता पण ना एकदम दोन खाली सगळ्यांनी खाली. हा चला मी खय मळ्यात, आपण जाणार खय. चला तळ्यात तळ्यात. चला या दोघेही चला. हा हा चला आता कुठे आहोत आपण? तळ्यात. मग चला एकदा मळ्यात मळ्यात. चला एकदा मळ्यात. वा ह्या मात्र डोक्यात तुम्ही बरं लढवलास ना. आता पण किती चार जण घ्यायचे ना शेवटला? दोनच बक्षीस आहेत ना? दोनच आहेत ना? दोनच बक्षीस आहेत ना? ठीक आहे, हरकत नाही. तुम्ही फक्त एकच लाईन करायची अशी उभं, तो तळ्यात मळ्यात कंटाळशाल परत. चला साऊंड लावा जरा प्लीज, उभीच राहा, एकच दे. साऊंड लावा, साऊंड लावा. चला, कारण की बराच वेळ होईल आपल्या, परत दुसरा गेळ खेळायचे अजून. चला पटकन पटकन खेळूया. चला सुरू करा साऊंड. त्यांच्या हातात द्यावा. या पुढे या, चला पटापट. लास्ट फेरी असणार तुला. चला शेवटची फेरी. हा चालू करा साऊंड. कोण गेला कोण गेला वहिनी? चला या. नाही बाबा आता नको फुगे नको, मी कंटाळा फुगे. काल जास्त वहिनी होता आणि दुसरा परत कार्यक्रम आहे अजून, दुसरा गट आहे, त्यामुळे पटापट पटा आवरून घेतोय. चला वहिनी, चार वहिनी या ठिकाणी तुमची चार चौघांचे मिस्टर इथे आहेत काय? कोणाचीच नाही, एकाचे कोणते पण नाही, हरकत नाही, असू देत. चला वहिनी या इथे उभे राहा चौघी. हां या, पहिल्या दोन वहिनी कोण येत आहे? हां तुम्ही या आणि तुम्ही या.
तुम्ही इथे उभं राहायचं, तुम्ही इकडे या. बाबू जरा एखादी या ना, ये. हा दोघं असेल झालं, ये तू पण ये, ये. हा दोघे हाफ पॅन्टवालेच ना म्हणून त्यातलं खडू आणि ती दोन दोन ती ग्लासा घेऊन ये, छोटी छोटी आणि मोठी ग्लासा घे आणि खडू घे, ये. हा वहिनी जरा मागे ये, अजून ये मागे ये. तू थंयच राहू, तू थंयच राहू, तू अहेच थांबायचं. हे हे बाबू हे थंय लावू जा, थंय लाव पटकन लाव. लाईन मार बघूया, लाईन मारतो ना काय ना अगं ना अशी लाईन भरी आहे रे. हा तुम्ही इकडे या. हा, जरा साऊंड कमी प्लीज. खेळ सांगतो तुम्हाला आता. ते गेले कुठे लिहिणारे लिहिणारे सर लिहायला येत आहे ना? एकच ग्लास घ्यायचा किती, नंतर पदरात सगळे भरशिंदे घेऊन जाशील. एक घ्यायचा आहे बघ, असा उचलून नाही घ्यायचा, इकडे पूर्ण यायचं बघ. इथनं घेतला एक ग्लास, हे उचलायचं, इकडनं यायचं आणि आतमध्ये ही रेषा दिसते असं नाही ठेवायचं, आतमध्ये ठे येऊन इथे ठेवायचं. आतमध्ये पडला तरी चालत, पण ह्या राऊंडच्या बाहेर पडता कामा नाही. तू काय करणार, ती जे आणि ग्लास त्या नेऊन थंय ठेवायचा. हा त्यांना ठेवायचा, आपण आपला घेऊन जायचा. हा हो ना, त्याचा तसाच झाला. ती आणि ही घेऊन जाय, ती आणि ही घेऊन जाय, असो अर्धो तास त्याच्यात आमचं गेलो, कंटाळलो त्याच्यात. आपण त्यांचा न्यायचा नाही, आपण आपला थंय नेऊन ठेवायचा. ज्या वहिनी पहिल्या पूर्ण राऊंड करतील त्यांना मिळणार दहा गुण. यांचं नाव सांगा साहेबांना, नाव कसं तुमचं? हा यात्रा दिसा घेऊन जायचा ना, तू पण तिकडे गेल्यावरती थंय ठेवायचा आतमध्ये जाऊनच, आणि तुम्ही सर्वांनी लक्ष ठेवायचं. ती अशी ठेवते आणि ह्या राऊंडच्या बाहेर पडता कामा नाही, आतमध्ये पडला तरी चालत असाच हा हा दोघांना पण धावस एक ठोकतच ना, हा डोक्याचा फोडून घेशील. वहिनी तू इकडनं, तुम्ही तिकडनं. चालू करूया एकदा जोरदार टाळ्या मारा वहिनीसाठी. हा मी एक दोन तीन म्हणतोय, मग आपण सुरू करणार फेरी. पहिल्या वहिनी पूर्ण करणार फेरी, त्यांना मिळणार दहा गुण. तुम्ही सर्व आता पंचात, तुम्ही सर्वांनी लक्ष ठेवता, अशी तू लक्षात ठेव, तुझ्या बरोबर ह्या तू पंचोस. हा एक दोन आणि अडीच तीन. पळा पळा, शाबास.